शाहूवाडी तालुक्यातील शिरगाव इथल्या श्री बालदास महाराज मठात पौर्णिमेनिमित्त दिवसभर धार्मिक कार्यक्रम पार पडले. सकाळी पालखी सोहळा उत्साहात संपन्न झाला. मठात भाविकांनी दर्शनासाठी दिवसभर गर्दी केली होती.
शाहूवाडी तालुक्यातील शिरगावच्या श्री बालदास महाराज मठात पालखी सोहळा आयोजित केला होता. सकाळी शिवाजी पाटील, माया पाटील यांच्या हस्ते श्री बालदास महाराज यांची मूर्ती, विठ्ठल रुक्माई आणि श्रीकृष्णाच्या मूर्तीला पंचामृताचा अभिषेक घालण्यात आला. आरतीनंतर भाविकांना मंदिर दर्शनासाठी खुलं करण्यात आलं. अकरा वाजता पुण्याच्या इस्कॉन संस्थेचे शचीनंदन कुमारदास ब्रह्मचारी काली यांचं प्रवचन झालं. तर दुपारी बारा वाजता श्री बालदास महाराज यांच्या मूर्तीची पालखीतून पारंपरिक वाद्यांच्या गजरात मिरवणूक काढण्यात आली. पालखी सोहळ्यासाठी भक्तांनी गर्दी केली होती. मठात दिवसभर भजन कीर्तनाचा कार्यक्रम सुरू होता. भक्तांनी दर्शनासाठीही गर्दी केली होती. यावेळी बालदास महाराज सेवा ट्रस्टचे अध्यक्ष रंगराव खोपडे, सचिव जी एम पाटील, यशवंत पाटील, संभाजी खोपडे, आबाजी मोरे, साधू पाटील, सर्जेराव पाटील, ज्ञानेश्वर पाटील, विशाल निवास पांढरबाळे यांच्यासह भाविक उपस्थित होते.